असंख्य प्रमाणातील वेदना माणसाच्या संवेदना नष्ट करू शकतात. सोसण्याची सवय झाली की हसण्याचं आणि रडण्याचं प्रमाण आपोआप कमी होत जातं. तू माझ्या आयुष्यातील ते सुख आहेस ज्याला मी कधीच गमवू शकत नाही. नातं हे जगाला दाखवण्यासाठी नसतं. मनापासून जे सांभाळलं जातं तेच खरं नातं असतं. जवळीक दाखवणारा हा जवळचा असतो असं नाही, हृदयापासून जो जवळचा असतो तोच आपला असतो. मीठ भाकर खाऊन पोट भरा, पण कुणासमोर हात पसरू नका. कारण असे पण काही लोक असतात जे देताना देतात आणि चार चौघात बोलून पण दाखवतात. बरं आहे म्हणून सांगायला सगळं जग असतंय, पण जीवनात खरं काय चाललंय हे कळायला जवळचा माणूस लागतो. प्रेम करणं आणि केलेलं प्रेम शेवटपर्यंत जपणं प्रत्येकाला जमत नाही. सुंदर नसली तरी चालेल, पण अशी व्यक्ती निवडा ज्या व्यक्तीला न सांगता तुमच्या मनातील भावना समजतील. नात्याला नात्याची गरज असावी, पण नात्याची गरज कामापुरती नसावी. एक बोलू का? आजकालच्या प्रेमामध्ये असं होतंय, तुम्ही ज्या व्यक्तीसाठी रडत आहात ती व्यक्ती दुसऱ्यांना खुश ठेवण्यासाठी व्यस्त आहे. त्रास देणाऱ्या गोष्टी घडतच असतात, पण त्रास किती करून घ्यायचा ते आपल्या हातात असतं. थोडं थोडं करून खूप जास्त प्रेम झाले तुझ्यावर. चुका दाखवून देण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं. ज्यांना आपल्या असण्या किंवा नसण्याचा काहीच फरक पडत नाही त्यांना त्यांच्या चुका दाखवून दिल्या तरी काय फरक पडणार आहे? मनाचा दगड होईल एवढं पण कुणाचं मन दुखवू नका. खूप खोल अर्थ दडलेला असतो या शब्दात, पण त्याचा अर्थ प्रत्येकालाच समजतो असं नाही. तो म्हणजे काही नाही. कुणाचं दुःख कुणीही समजू शकत नाही, कारण त्रास काय असतो हे फक्त सहन करणाऱ्यालाच माहिती असतं. तुमचा विश्वासघात करणारा आयुष्यभर तुमच्यासाठी जवळ येण्यासाठी रडला पाहिजे इतकं प्रामाणिक राहा. मला समजून घेणारी एक व्यक्ती होती, आता ती पण खूप समजदार झाली आहे. रंग जाणारे कपडे आणि रंग बदलणारी लोकं कितीही भारी असली तरी मनातून उतरतातच.